भारतीय जनता पार्टीचा एक मूळ प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम व्यक्तीशी नाही, मला असं राहून राहून वाटतं ते व्यक्तीच्या नावाशी आहे असं मला वाटायला लागलंय. त्यांना जयसिंगचा जय नको आहे, त्यांना धनंजयचा जय नको आहे, त्यांना गोपीनाथरावचा नाथ नको आहे, त्यांना एकनाथाचा पण नाथ नको आहे. आता राहिले कोण? कांत. त्यांची काका नाव घ्यायची सुद्धा गरज नाही. आता महाराष्ट्राच्या जनतेला भाजपच्या राज्याच्या अध्यक्षाची ओळख नावाने सांगायची गरज नाही, इशारा काफी आहे. बरोबर तुम्हाला कळलं. आणि काय इंद्रिय असतील ते देवेंद्र.